अहंकार हा प्रत्येक माणसात असतो, पण त्या व्यक्तीला आपल्या जवळच्या माणसांना गमवायचं नसतं. तीच व्यक्ती फक्त आपली चूक मान्य करत असतो. बाकीचे मात्र कधीच स्वतःची चूक काहीही झालं तरी मान्य करत नाहीत. आपलं व्यक्तिमत्व असं ठेवा की लोक तुम्हाला पाहताच तुमच्या स्वभावाच्या प्रेमात पडले पाहिजेत. चांगला साथीदार जर सोबत असेल तर हजारो अडचणी जरी आयुष्यात असतील तरी त्या सहज कमी होऊन जातात. एखाद्याला त्रास देणारा व्यक्ती हा सहज विसरून जातो, पण ज्या व्यक्तीने तो त्रास सहन केला ती व्यक्ती मात्र आयुष्यभर कधीच तो त्रास विसरू शकत नाही. म्हणून एखाद्याच्या आठवणीत राहताना कायम चांगली आठवण म्हणूनच राहा. माणसाच्या बोलण्यात जर परकेपणा दिसू लागला तर मायेची फुलपाखरे कधीही जवळ येत नाहीत. तोंड सांभाळून वापरलं तर जीवन सुधारायला माणसाला वेळ लागत नाही. कधी कधी काही बाबतीत शांत राहून निरीक्षण करणंही गरजेचं असतं, कारण प्रत्येक वेळेसच उत्तर देत बसणे गरजेचे नसते. कधीतरी स्वतःच्या मनासाठी शांत राहणे गरजेचे असते. लाखभर लोक सोबतीला असून काही उपयोग नसतो जर ते तुमच्या कधी गरजेलाच येत नसतील. एकच सोबतीला असावा, पण तो लाख मोलाचा असावा, तुमच्या प्रत्येक हाकेला उभा असावा. आपण केलेल्या कामाचं नाव नाही झालं तरी चालेल, पण काम इतकं चांगलं करा की तुमच्या तोंडावर नाही पण तुमच्या माघारी लोकांनी तुमचं नाव काढावे. फक्त मन चांगलं ठेवा, कारण शेवटी हिशोब हा कमाईचा होत नाही तर तुमच्या कर्मांचा होत असतो. प्रत्येक वेळेसच माणूस हा औषधाने बरा होत नाही. कधी कधी माणसाला औषधाची नाही तर आपल्या जवळच्या व्यक्तीची गरज असते. आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूंपेक्षा आपल्या चांगल्या स्वभावाने कमवलेली माणसं खूप जास्त सुख देतात. आपण सगळ्यांनाच आपलं समजतो, पण काही वेळेस मनात प्रश्न येतो की आपण सगळ्यांसाठी आहोत, पण आपलं असं नेमकं कोण आहे? गरजेचं नाही की आपल्याला जी गोष्ट आवडते ती मिळेलच, पण जे मिळालं आहे ते तरी किमान मनापासून जपता आलं पाहिजे, अगदी आपल्या जीवापाड. नेहमीच देणाऱ्याचे मन मोठं असून उपयोग नाही, घेणाऱ्यालाही ते जपता यायला हवं. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.